नमस्कार, मी कॉम्रेड गंगाधर गायकवाड, सेक्रेटरी, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, नांदेड तालुका कमिटी. येत्या सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही तीव्र निदर्शने करणार आहोत आणि त्याची वेळ आहे दुपारी बारा वाजताची. कारण नांदेड जिल्ह्यामध्ये या दोन हजार पंचवीस वर्षामध्ये म्हणजे म्हणजेच मागील नऊ महिन्यामध्ये एकशे चार शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. परंतु कोणत्याही आत्महत्याग्रस्त पीडितांच्या कुटुंबियांचे सांत्वन करण्यासाठी जिल्हाधिकारी महोदयांनी भेट दिलेली नाही, एस डी एमनी भेट दिलेली नाही, तहसीलदारांनी किंवा नायब तहसीलदारांनी सुद्धा भेट दिलेली नाही. आणि ही अत्यंत गंभीर घटना घडत असताना देखील प्रशासन अनभिज्ञ असल्यासारखं काम करत आहे. एकीकडे फडणवीस सरकार आम्ही नुकसान भरपाई आणि पीडितांचं सर्व पुनर्वसन करत आहोत असा दावा करत आहेत आणि नांदेड जिल्ह्यातले सर्व प्रशासकीय अधिकारी आहेत हे कुठल्याही पीडितांच्या घरी जाण्यास, भेट देण्यास तयार नाहीत, पंचनामे करण्यास तयार नाहीत. त्यांना तातडीनं मदत देणं आवश्यक आहे, परंतु मदत मिळत नाही. या प्रशासनाच्या विरोधामध्ये निषेधार्थ सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने या सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांचा निषेध करण्यासाठी आम्ही दुपारी बारा वाजता तीव्र निदर्शने करणार आहोत. त्या निदर्शने आंदोलनामध्ये आत्महत्याग्रस्त पीडित देखील सामील आत्महत्याग्रस्त पीडितांचे नातेवाईक देखील सामील होणार आहेत. सव्वीस सप्टेंबर रोजी वाहेगाव येथील पंडित वामनराव सोनटक्के या शेतकऱ्यांनी स्वतःला विजेच्या सुरू असलेल्या प्रवाहाच्या तारावर झोकून आत्महत्या केलेली आहे. त्या ठिकाणी प्रशासकीय अधिकाऱ्यांनी अद्यापपर्यंत भेट दिलेली नाही. एकोणतीस सप्टेंबर रोजी मोजे कोंडा, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड या ठिकाणी एका शेतकऱ्याने गळफास घेऊन आत्महत्या केली आणि हे दुःख सहन न झाल्यामुळे बारा तासाच्या आत त्या शेतकऱ्याच्या वडिलांचा देखील जीव गेलेला आहे, मृत्यू झालेला आहे. आणि आज तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी देखील परमेश्वर ना नारायण कपाटे, वय चोवीस वर्षे, राहणार येळेगाव कारखाना, तालुका अर्धापूर येथील तरुण शेतकऱ्याने आत्महत्या केलेली आहे. परंतु प्रशासन ह्याकडे गांभीर्याने घेत नाही. आरक्षणाचा मुद्दा सुटत नसल्यामुळे देखील अनेकांच्या आत्महत्येमध्ये नमूद आहे. नोकऱ्याचे कारणं लिहिले आहेत, लेकरं बेरोजगार झालेले आहेत आणि कलेक्टर, एस डी एम, तहसीलदार, नायब तहसीलदार साधी भेट देत नाहीत. या निषेधार्थ आम्ही सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी तीव्र निदर्शने करणार आहोत. त्या निदर्शने आंदोलनामध्ये सर्वांनी सामील व्हावं असं आवाहन देखील आम्ही करीत आहोत. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद. जय भीम, लाल सलाम.